सफलं सुफलं कुर्यात्, सफलं सुफलं कुर्यात्. Radhe Krishna bless you. Radhe Krishna bless you. Radhe Krishna bless you. Radhe Krishna bless you.
वाढदिवसाच्या वाढदिवसाच्या
हार्दिक शुभेच्छा. हार्दिक शुभेच्छा.
वाढदिवसाच्या वाढदिवसाच्या.
हार्दिक शुभेच्छा. हार्दिक शुभेच्छा. Sarita Sapna, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Sapna.
जय अंबे. खुश रहा, आनंदी रहा, आरोग्यपूर्ण रहा, हीच आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना. तर आज आम्ही माझ्या सख्यांबरोबर आहे. आमच्या ग्रुपचं नाव आहे सखी सहेली. तर आम्ही सखी सहेलीमध्ये काय करतो की किटी तर करायची असते, महिन्यातून एक दिवस भेटतो, तर एक दिवस आम्ही बाहेर जातो, बाहेर वगैरे असं आणि मग जेवण वगैरे करतो जसं असेल तसं. पण मग आम्ही काय करतो, आपल्या सखीचा वाढदिवस करतो. तर वाढदिवसामध्ये म्हणजे जिचा वाढदिवस असेल ना तिचा वाढदिवस करतो. मग एकीचा असतो किंवा दोघींचा असतो. मग तो वाढदिवस करत असताना ना त्या सखीच्या डोळ्यातले अश्रू आहे ना खूप काही सांगून जातात की तिला असं बालपण आठवतं की नाही आपल्याला. कारण आपण घरातली स्त्री असतो, तर आपण कधी आपण सगळ्या मुलांचे, सगळ्या घरच्यांचे, सगळ्यांचे आपण बड्डे करत असतो. आता मुलं करतात, आता प्रत्येकाच्या घरी मुलं आवर्जून आपल्या आईंचा वडिलांचा फोन बड्डे करतात, ॲनिव्हर्सरी करतात, प्रश्नच नाही. पण आधी असं व्हायचं नाही ना, त्यामुळे आहे ना आम्ही असं ठरवलं की आपल्या सखी सहेलीचा वाढदिवस आपण मनवायचा. म्हणून आम्ही औक्षण करतो, मग केकही घेऊन जातो, साधा केक नेतो असा, आणि केकही घेऊन जातो आणि केक कापतो आणि मग जेवायचं असेल तर जेवतो, नाश्ता करतो. अशी आमची ही सखी सहेलीची आमची ग्रुप आहे आमचा. तर कसा वाटला तुम्हाला तर बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आमची सखी सहेली कशी आहे ती.